सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. दिंडोरी प्राणित श्री स्वामी समर्थ मार्गाचे प्रमुख गुरु माऊली अण्णासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली शेवगाव येथील श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्रात स्वामी पुण्यतिथीनिमित्त अखंड ज्ञानयज्ञ व गुरुचरित्र पारायण सप्ताहास भक्तिभावात सुरुवात झाली. कार्यक्रमाची सुरुवात ग्रामदैवतांना निमंत्रण देऊन यज्ञ मंडपात मंडल स्थापना करून झाली. सकाळी औदुंबर प्रदक्षिणा, दरबार स्वच्छता व भूपाळी आरती नंतर सामूहिक संकल्प घेण्यात आला. त्यानंतर वाना, नामजप, माळ व पुष्पहाराने वाचनाचा सन्मान करत ग्रंथ प्रदान करून ज्ञानयज्ञाची सुरुवात झाली. सोमवार रोजी यज्ञ मंडपात गणेश यागाने हवन पार पडले. सप्ताहात दररोज स्वाहाकार, मनोबोध, चंडी स्वामी, गीताई, रुद्र व मल्हारी याग होणार आहे. पहिल्या दिवशी गुरुचरित्र ग्रंथाचे 9 अध्याय वाचण्यात आले. सायंकाळच्या आरतीनंतर भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आला. राहुरी शहरातील न्यायालय परिसरात काल दिनांक 20 एप्रिल रोजी रात्रीच्या दरम्यान पाठीमागून दुचाकीवर आलेल्या एका भामट्याने दुचाकीवरून जात असलेल्या शिक्षक महिलेच्या गळ्यातील सुमारे 3.5 तोळे वजनाचे सोन्याचे गंठण हिसकावून धूम स्टाईलने चोरी केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे शहरात प्रचंड खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील लाख येथील एका 77 वर्षीय शेतकऱ्याच्या विजेच्या धक्क्याने जागीच मृत्यू झाला. ही घटना काल दिनांक 21 एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास लाख येथे घडली. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. भास्कर भाऊसाहेब खाडे हे राहुरी तालुक्यातील लाख येथे राहत असून ते लाख येथील विविध कार्यकारी सेवा संस्थेचे चेअरमन व तंटामुक्ती अध्यक्ष होते. भास्कर खाडे हे काल दिनांक 21 रोजी दुपारच्या सुमारास लाख शिवारातील शेतात पिकाला पाणी भरण्यासाठी गेले होते. दरम्यान श्री खाडे यांच्या विजेचा जोरदार धक्का लागून जागीच मृत्यू झाला. या घटनेबाबत सायंकाळी उशिरा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला. उन्हाळ्यातील तापमानाचा पारा वाढत असताना शेवगाव शहर व तालुक्यात पिण्याच्या पाण्याच्या टंचाईमुळे नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करायची वेळ आली आहे. अनियमित पाणी पुरवठ्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी पैसे मोजण्याची वेळ नागरिकांवर येऊन ठेपली आहे. शहरात तर 10 ते 12 दिवसातून एकदाच पाणी पुरवठा केला जातो. नाथ जलाशयाजवळ असूनही शेवगावचा पाणी प्रश्न अद्याप सुटलेला नाही.
पुढील काळात शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, शहर अतिक्रमणमुक्त करण्यासाठी उपाययोजना करण्यासोबत शहराला हरित करण्यात येईल अशी ग्वाही जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. तालुक्यातील ग्रामीण पाणी पुरवठा, जलजीवन मिशन व महावितरण विभागाच्या कामाचा आढावा बैठकीत श्री विखे पाटील बोलत होते. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळकर, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधीक्षक अभियंता श्रीमती सुनंदा नारवडे, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता राजेश गोवर्धने, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, तहसीलदार मिलिंद कुमार वाघ आदी उपस्थित होते. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कर्जत येथील नगराध्यक्ष उषा राऊत यांच्या विरोधात अविश्वास ठरावावर नगरपंचायतीच्या सभागृहात सोमवारी सकाळी 11 वाजता विशेष सभा बोलवण्यात आली होती. मात्र अनेक नाट्यमय घडामोडीनंतर नगराध्यक्ष राऊत यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे राजीनामा दिलाय. सकाळी 10:30 वाजता राजीनामा दिल्यामुळे सभा रद्द करण्यात आल्याची माहिती पीठासन अधिकारी नितीन पाटील यांनी दिली आहे. दरम्यान विशेष सभेसाठी आलेले 13 नगरसेवक पुन्हा एकदा सहलीला गेले आहेत. नवीन नगराध्यक्ष कोण होणार याकडे मतदारसंघासह राज्याचं लक्ष लागलंय. अकोले शहरातील परवानाधारक देशी दारू विक्रेत्या काशीबाई म्हातारबा डोंगरे व तिच्या मुलीस सोफा व खुर्चीला दोरीने बांधून तोंडाला चिकट टेप लावून चॉपर व पिस्तूल रोखत जीवे मारण्याची धमकी देत 4 इसमांनी 2,29,000 रुपयांचा मुद्देमालासह रोख रक्कम चोरून नेल्याची घटना घडली आहे. याबाबत अकोले पोलिसांत काशीबाई डोंगरे यांनी फिर्याद दिली असून यात म्हटलंय की दिनांक 18 एप्रिल रोजी पहाटे 5:15 वाजेच्या पासून ते सकाळी 11:30 वाजेच्या दरम्यान डोंगरे निवास देवठाण अकोले येथील बंगल्यात फिर्यादी असताना आरोपी ओमकार शेटे, निखिल चौधरी व बाहेरी एक अज्ञात इसम यांनी फिर्यादी यांच्या घरी येऊन काशीबाई व त्यांची मुलगी राणी हिस सुती दोरीने सोफा व खुर्चीला बांधून ठेवून त्यांच्या तोंडाला चिकट टेप लावला असं फिर्यादीत नमूद आहे.
कल्याण अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 222 वर सुरू असलेल्या सिमेंट काँक्रिटीकरणाच्या कामाबाबत गंभीर तक्रार समोर आल्या आहेत. अहिल्यानगर ते टाकळी ढोकेश्वर या 50 किमी रस्त्याचे काम T&T कंपनीकडून केले जात असून निकृष्ट दर्जाचे सिमेंट आणि खडी वापरल्याचा आरोप आहे. या कामामुळे 20-25 अपघात घडले असून 10-15 जणांचा मृत्यू झालाय. नियमबाह्य कामामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. निकृष्ट काम, पर्यायी रस्त्याचा अभाव आणि धुळीमुळे प्रवास कठीण झाला आहे. ठेकेदारांनी शासकीय नियमांचे उल्लंघन केल्याचा आरोप आहे. रस्त्याच्या एका बाजूने काम सुरू असताना दुसऱ्या बाजूस मुरूम टाकून प्रवाशांसाठी सोडले आहे, परंतु पाण्याचा अभाव आणि धूळ यामुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावरील लोखंडी गज आणि खराब व्यवस्थापनामुळे मोटारसायकल स्वार जखमी होत आहेत, तर अनेक वाहनांचे टायर फुटले आहेत. टोल वस्तीमुळे प्रवासी संतप्त आहेत. अन्याय निवारण सेवा समितीचे जिल्हाध्यक्ष अरुण रोड यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राष्ट्रीय राज्यमार्ग प्राधिकरण आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांना निवेदन देऊन तत्काळ कारवाईची मागणी केली आहे.
हे रोडचं काम चालू करण्यापूर्वी त्यांनी संबंधित असणारी रोडची लांबी रुंदी पाहून प्लॅन एस्टिमेटनुसार ती शेजारी असणारी झाडं ती काढायला पाहिजे होते आणि त्या साईड पट्ट्या आहेत त्या मुरमानी भरायला पाहिजे होत्या. आणि हे जे काम चालू आहे तर पर्यायी मार्ग त्यांनी पलीकडे साईडने ठेवलेला आहे, तर त्याच्यामध्ये जे साईड पट्टीला मुरुम टाकलेला आहे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे पाणी मारत नाही. मोठ्या प्रमाणामध्ये धूळ निर्माण होऊन अनेक जणांना त्याचा त्रास सहन करावा लागतो, काहींच्या डोळ्याला सुद्धा दुखापती आलेल्या आहेत. तर अशा या मनमानी काम करणाऱ्या TNT कंपनीचे हे जे काम चालू आहे हे कामाचे निकृष्ट दर्जाचं असल्यामुळं याची चौकशी होऊन त्या कंपनीवर कारवाई करण्यात यावी आणि कारवाई करून जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत या संबंधित ठेकेदार व त्या कंपनीचे बिल अदा करण्यात येऊ नये. जर बिल अदा केल्यास सर्वस्वी जबाबदार जे अधिकारी असतील बिल अदा करणारे त्यांची चौकशी करावी व ही जर 15 दिवसात कारवाई नाही झाली तर या आपल्या देशाचे लाडके नेते नितीनजी गडकरी साहेब नागपूर यांच्या निवासस्थानासमोर अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने बेमुदत उपोषण करण्यात येईल.
शहरातील घड्याळाच्या दुकानात शुक्रवारी मध्यरात्री चोरी झाली. घटनेची माहिती समजताच आमदार आशुतोष काळे यांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला व स्थानिक पोलीस प्रशासन यांच्याशी चौकशी केली. तपासाला गती देऊन गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक तयार करा व लवकरात लवकर गुन्हेगारांना जेरबंद करा अशा सूचना त्यांनी केल्या.
पारनेर तालुक्यातील 90 तलावांतील गाळ उपशासाठी जलसंधारण अधिकारी मृदू व जलसंधारण विभागाच्या गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत 9 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याची माहिती आमदार काशीनाथ दाते यांनी दिली आहे. गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार अंतर्गत ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. 1972 मध्ये तालुक्यात निर्मिती झालेले अनेक पाझर तलावातील गाळ उपसा झालेला नाही. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.